नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थोड्याशा वेगळ्या पद्धतीने chicken. chicken ग्रेव्हीसाठी आपण नेहमी खोबरं भाजतो, पण इथे आपण खोबरं भाजणार नाही आहोत किंवा कांदाही जास्त काळा करणार नाही आहोत. तर ढाब्यासारखी थोडीशी स्टाईल आणि थोडीशी गावरान पद्धत मिक्स करून आपण ही ग्रेव्ही बनवणार आहोत. खायला मात्र फार टेस्टी. पाहूयात. तर चिकन ग्रेव्हीसाठी सर्वात आधी आपण chicken मुरण्यासाठी ठेवूयात. तर इथे मी एक अर्धा किलो एवढं chicken घेतले आहे. chicken धुवून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता यात घालूया आपण हळद. हळद इथे आपण थोडीशी जास्त घालायची आहे, तर दोन चमचा एवढी हळद घातली. सोबतच घालूया एक अर्धा चमचा एवढे मीठ, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे किसून घेतलेले आले आणि अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस किंवा अर्धा चमचा लिंबाचा रस किंवा त्यापेक्षा कमी घातला पाच ते सहा थेंब तरीही चालेल. लिंबाचा रस थोडासा कमीच घालायचा, नसेल तुम्हाला आवडत नाही घातला तरीही चालेल, पण लिंबाच्या रसामुळे chicken अजिबात रबरासारखं होत नाही आणि मस्त असे पीसही खाताना कापसासारखे लागत नाही. तर इथे मी थोडंसं पाकडल्यासारखं करून घेतलं, म्हणजे हळद मीठ एकसारखं चिकनला लागलं जातं. आता chicken आपण एक पाच ते दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात किंवा तुम्ही तेव्हाच करायला घेतलं तरीही चालेल, पण एक पाच ते दहा मिनटं आपण मुरू देऊयात आणि एक दहा मिनटानंतर आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, चिकनला मस्त असं हळद आणि मीठ कोट झालं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक ते दीड चमचा एवढं तेल. मोठा एक चमचा तेल घालून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर आता यात घालूया मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला. कांदा आता परतवून घेऊयात. कांदा जास्त आपल्याला काळा करायचा नाहीये, तर अगदी थोडासा गुलाबी रंगावर परतवून घेतला. आता यात घालून घेऊयात मुरलेलं chicken आणि चिकनच्या फोडी मस्त अशा कांद्यात परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत chicken परतवायचं आहे की जोपर्यंत चिकनला तेल सुटत नाही तोपर्यंत परतवून परतवून घ्यायचं आहे. मध्यम ते मंद आचेवर chicken चांगलं परतलं गेलं. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलं. आता यात चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीरसोबत पुन्हा एकदा परतवून घेऊयात. मध्यम ते मंद आचेवरच chicken परतवायचं आहे. असं केल्याने अजिबात वशट किंवा उग्रवास चिकनचा येत नाही आणि सूपही मस्त दाटसर होतो. आता कढाईवर खोलगट असा ताट ठेवून घेतला. यात दीड ते दोन ग्लास एवढं पाणी घातलं. ताटात बसेल तेवढं पाणी घालायचं आणि एक दोन ते तीन मिनिटानंतर ताट खाली घेऊयात. पाणी गरम झालं की ताट काढून घ्यायचा आणि आता पुन्हा chicken एकदा हलवून घेऊयात. तर अजिबात chicken खाली लागलं नाही, उलट चिकनच्या अंगचं पाणी रिलीज झालं. आणि एकदा मिक्स केल्यानंतर आता यात घालूया ताटावरचं गरम पाणी.
एक ते दोन वेळा ताटावर पाणी घालून यात ओतायचे, म्हणजे जेवढं आपल्याला chicken सूप हवं आहे तेवढं वाढवून घ्यायचं. आता मला हवं तेवढं मी इथे chicken सूप बनवून घेतला. आता एक मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी येऊ देयात. गॅस मी मोठ्या आचेवर केला आहे. एकदा ढवळून घेतलं आणि चांगली खळखळ उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं chicken शिजू देऊयात. जसे की आपण इथे गावरान पद्धत मिक्स ढाब्यासारखं chicken बनवतो आहे, तर इथे गावरान पद्धतीसारखेच मी लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतल्यात. दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. गावरानी दोन लाल सुक्या मिरच्या, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेरडी मिरची घेऊ शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या चार ते पाच आणि सोबतच काजूच्या पाकळ्या घेतल्या सात ते आठ. लसण पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून मी इथे सात ते आठ लसण पाकळ्या घेतल्या आहेत. तुम्ही एक पंधरा ते सोळा लसण पाकळ्या घेऊ शकता. सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर खड्या मसाल्यांमध्ये घेतले दोन चमचे एवढे धने, दीड चमचे एवढी मगजबी आणि तीन ते चार काळी मिरी, एक चक्री फुलाची पाकळी, एक इंच दालचिनी आणि थोडीशी जावेत्री, त्याचबरोबर एक हिरवी वेलची, दोन लवंगा, दगडफूल आणि तमालपत्र. सोबतच घेतले आहे मी इथे एक चमचा एवढे शहाजिरे, दीड चमचा तीळ आणि एक चमचा एवढी खसखस. या खड्या मसाल्यांमधलं chicken खायला फार मस्त लागतं. आपण थोडेसे मसाले ढाब्यासारखे घेतलेत आणि थोडेसे गावरान पद्धतीसारखे, तर हे मिक्स रेसिपी आहे, तर खूप छान लागते हे chicken खायला. तुम्ही याला चिकन मसाला म्हणा, चिकन मसाला ग्रेव्ही म्हणा, खायला फार अप्रतिम लागतं. एकदा या पद्धतीने करून पहा. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात अगदी थोडंसं तेल घालून काजू तळून घेतले आणि त्या शिल्लक राहिलेल्या तेलात हिरवी मिरची घातली. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ही गावरान मिरची आहे म्हणून तिखट नाही आणि लाल सुक्या मिरच्यासुद्धा गावरानच आहेत, या फार स्वाद लागतात. नसेल तर तुम्ही याऐवजी बेरडी मिरची घेऊ शकता. मिरची ही तेलात मंद आचेवर थोडीशी खमंग भाजून काढून घेतली. आता यात घातला कांदा आणि कांदाही इथे आपल्याला जास्त काळा करायचा नाहीये, तर कांदा आता असा थोडासा लालसर भाजत आला की काढून घेऊयात. तर हे पहा, इथे मी जास्त कांदा काळा केला नाही किंवा जास्त ट्रान्सफरही नाही केला, थोडासा लालसर झाला आणि काढून घेतला. आता त्याच कढईत घातले धने. धने ही मध्यम ते मंद आचेवर असे खमंग भाजत आले की खडे मसाले घालून घेऊयात. धन्यांसोबत तीळ मस्त भाजून निघतात. तिळा आणि मगजबी खडे मसाले असे सर्व मंद आचेवर भाजून घेऊयात आणि थोडेसे भाजल्यानंतर आता काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये लसण पाकळ्या आणि आल्याचे असे मी तुकडे करून घेतले, हे सुद्धा भाजून काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले मसाले घालूयात. तर इथे सुरुवातीला आपण धने आणि खडे मसाले, तीळ, मगजबी हे सर्व कोरडंच असं वाटून घ्यायचं. त्यानंतर आता यात घालूया भाजलेली मिरची, आले लसूण कांदा.
आणि सोबतच घालूया अर्धी मूठ एवढी कोथिंबीरीची देठं. पाणी घालून मस्त असं हे वाटण तयार करून घेतलं. तर हे पहा, आता चिकनकडे वळूया. तर चिकनही आपलं मस्त असं शिजले आहे. एकदा ढवळून घेऊयात आणि सूपही मस्त पिवळा धम आणि दाटसर झाला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा दाटसर सूप झाला आहे. लहान मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा सर्दी झाली असेल तेव्हाही तुम्ही हा चिकनचा उकळ किंवा चिकनचं मस्त दाटसर सूप पिऊ शकता. एकदम असं हे टेस्टी सूप आहे. आता चिकनही चेक करून पाहूयात. तर चिकनही मस्त असं शिजलंय. हे पहा, तुम्ही पाहू शकता चमचा रोवताच अगदी वेगळं chicken होत आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया आवश्यकतेनुसार तेल. तेल गरम झाल्यानंतर यात वाटण घालून घेऊयात आणि वाटण मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घेऊयात. तर आपण इथे थोडंसं ढाब्यासारखं आणि थोडीशी गावरान पद्धत मिक्स केली आहे, म्हणून इथे आपण वरून घालूयात अर्धा ते एक चमचा एवढं काश्मीरी मिरची पूड. तुम्ही घरचं लाल मिरची पूडही घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. मी इथे रंगासाठीही काश्मीरी मिरची पूड वापरली आहे, पण तवंगही छान येतो. तिखटाचं प्रमाण तुम्ही जर योग्य घातलं असेल तर नाही घरची मिरची पावडर घेतली तरी काही हरकत नाही. आता यात एक चमचा एवढा चिकनचा सूप घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि मंद आचेवर एकदा तेल सुटेपर्यंत मस्त असं हे परतवून घेऊयात. तर मसालेही मस्त शिजले आहेत आणि तेलही सुटले आहे मसाल्याला. वाटणाचं प्रमाणही कमी झाल्यानंतर आता इथे chicken घालून घेतलं आणि चिकनसोबत मस्त असं वाटण मिक्स करून घेऊयात आणि चांगलं हे एकजीव झाल्यानंतर आता यावर ठेवूया आपण झाकण. एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात, म्हणजे चिकनच्या फोडींमध्ये मस्त असा मसाला मुरेल. आता एक ते दीड मिनिटानंतर चेक करून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा तवंग सुटला आहे चिकनला आणि मस्त असा हा चिकनचा मसाला शिजला आहे. तुम्ही या स्टेजला चिकनचा मसाला उतरवू शकता आणि चिकन मसालाही सर्व करू शकता. खायला फार मस्त असा लागतो. मी यात थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि मस्त अशी दाटसर ग्रेव्ही करणार आहे. तर एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं. यात आता chicken शिजवून घेतलेलं होतं आणि मिक्सरच्या भांड्यातलंही थोडं पाणी यात ॲड केलं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर हे चांगलं ढवळून घेतलं. मस्त उकळी आली. आता वरून घालूयात चवीनुसार मीठ आणि एकदा ढवळून घेऊयात. ग्रेव्ही फार छान झाली आहे आणि सुगंधही फार मस्त येत आहे. दोन ते तीन मिनटं मंद आचेवर असंच शिजू देऊयात आणि आता मंद आचेवर शिजल्यानंतर वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करूयात. एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता आपण इथे सुके खोबरेही भाजले नाही तरीसुद्धा ग्रेव्ही मस्त अशी दाटसर झाली आहे. खायलाही हे chicken फार छान लागतं. आणि गरमागरम chicken gravy सर्व करूयात. इथे आपण थोडीशी ढाब्यासारखी पद्धत वापरली आणि थोडीशी गावरान पद्धत वापरली तर मस्त अशी ही चिकनची ग्रेव्ही तयार झाली. तर बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत छानच लागते आणि भातासोबतही अप्रतिम लागते. एकदा करून पहा. तर अर्धा किलो चिकनची ग्रेव्ही दोन ते तीन लोकांसाठी पुरेशी आहे. छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच चटकदार रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.